पारनेर तालुक्यातील भाळवणी परिसरात दरोड्याच्या तयारीत असलेली सराईत आरोपींची टोळी 3,35,500 रुपये किमतीच्या साधनासह अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केली आहे. अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस पथक नेमत जिल्ह्यातील ना उघड गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना देत पथकास रवाना केलं. त्यानुसार पथक अहमदनगर जिल्ह्यातील दरोडा आणि जबरी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींची माहिती घेत असतानाच पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गोपनीय माहिती मिळाली की नगर कल्याण रोडवर भाळवणी गावातील हॉटेल ऋषिकेश जवळ रोडच्या कडेला काही संशयित इसम अंधारात थांबून कुठेतरी दरोडा टाकण्याच्या तयारीत दबा धरून बसलेत. आत्ता गेल्यास ते आढळून येतील अशी खात्रीशीर माहिती मिळताच पोलीस निरीक्षक आहेर यांनी ही माहिती संबंधित पथकाला कळवत खात्री करून कारवाईच्या सूचना दिल्या. त्यावर पथकाने लगेच संबंधित ठिकाणी जाऊन पाहणी केली असता अंधारात मोटरसायकल लावून काही इसम मोटरसायकलवर तर काही इसम त्यांच्याजवळ मोटरसायकलच्या आडोशाला बसलेले दिसले. पथकाने चारी बाजूंनी जाऊन अंधारात थांबलेल्या या इसमांना ताब्यात घेण्याच्या तयारीत असताना संशयितांना पोलीस पथकाची चाहूल लागली आणि ते तेथून पळून जाऊ लागले. दरम्यान पथकाने तात्काळ त्यांचा पाठलाग करत त्यातील 4 संशयितांना ताब्यात घेतलं. मात्र त्यांच्यासोबत असलेला एक संशयित इसम पळून जाण्यात यशस्वी झाला. ताब्यात घेतलेल्या 4 संशयितांना अंधारात थांबण्याचं कारण विचारलं असता त्यांनी समाधानकारक उत्तर दिलं नाही. तर यावेळी त्यांची नावं विचारली असता त्यांनी अमोल काळे, शामूल उर्फ शौर्या काळे, सतीश उर्फ मुन्ना भोसले, भरत भोसले अशी त्यांनी नावं सांगितली. तर त्यांच्याकडे पळून गेलेल्या संशयितांचं नाव विचारलं असता मोहन भोसले असं नाव त्यांनी सांगितलं. तर ताब्यात घेतलेल्या आरोपींकडे अहमदनगर जिल्ह्यात आणखी कुठे गुन्हे केले का याबाबत विचारपूस केली असता त्यांनी पारनेर तालुक्यातील सोबलेवाडी तसेच नगर तालुक्यातील चास येथे गुन्हे केल्याचं सांगितल्याने जिल्हा गुन्हे अभिलेख पडताळणी केली असता 2 गुन्हे उघडकीस आलेत. तर ताब्यात घेतलेल्या इसमांची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ 15,000 रुपये किमतीचा रिअलमी कंपनीचा मोबाईल तसेच 15,000 रुपये किमतीचा विवो कंपनीचा मोबाईल, 5,000 रुपये किमतीचा आयटेल कंपनीचा मोबाईल असे 3 मोबाईल फोन, तर 3 लाख रुपये किमतीच्या होंडा युनिकॉर्न कंपनीच्या 2 मोटरसायकल, एक कोयता, एक लाकडी दांडके, एक सुती दोरी आणि मिरची पूड अशी दरोड्याची साधने असा एकूण 3,35,500 रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आल्याने आरोपींविरुद्ध पारनेर पोलीस ठाण्यात दरोड्याच्या तयारीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पारनेर पोलीस अधिक तपास करतायत. तर या घटनेतील भरत भोसले आणि शामूल काळे हे दोघे सराईत गुन्हेगार असून त्यांच्या विरुद्ध विविध गुन्हे दाखल आहेत. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण विभाग संपत भोसले यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.